एका जंगलात एक आत्मा राहत होती. त्या जंगलात जो कोणी जाईल त्याला ती मारून टाकत असे. ते जंगल खूप भयानक होतं. त्यामुळेच तिकडे कोणी दिवसा पण जायची हिंमत करीत नसे. त्या जंगलाचं कोणी नाव जरी काढलं तरी माणूस थरथर कापत असे. एवढी त्या आत्म्यामुळे भीती बसली होती तिथल्या आजूबाजूच्या लोकांना. तिकडे गेलेला माणूस परत कधीच येत नसे. एकदा काय झालं, शहरातील टपोरी मुलं आली होती. त्यांना ही गोष्ट समजली. ते हसायला लागले. काय फालतू गोष्ट आहे, असं कोणी भूतबीत काही नसतं, असं बोलू लागले. त्यांनी ठरवलं की आपण या जंगलात जायचंच. एका संध्याकाळी ते या जंगलात जायला निघाले. गावातल्या ज्येष्ठ मंडळींनी त्यांना समजावण्याचा व रोखण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते काही ऐकायला तयार नव्हते. ते बोलले, आम्ही जाणारच, बघतो कसलं भूत असतं ते. विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात ना, तसंच या मुलांचं होतं. ते जंगलात जायला निघाले. जंगलात पोहोचेपर्यंत खूप अंधार झाला होता. ते एकूण सहा जण गेले होते. जंगलात जाऊन इकडे तिकडे बघत भूताला आवाज देऊ लागले. ए, जे कोणी तू आहेस ना, ती बाहेर ये. आम्ही तुझं खूप ऐकलंय. आम्ही तुला घाबरत नाही. कुठे आहेस? हिंमत असेल तर बाहेर ये. कसलं भूत आहेस ते आम्हाला पण बघू दे. त्यांच्या बोलण्याला काहीच प्रतिसाद आला नाही. तसा या सहा जणांना अजून चेव आला. ते आता मोठ्या मोठ्याने ओरडत हसत एकमेकांना टाळ्या देत होते. मस्करी करत पुढे पुढे जात होते. सगळ्यांच्या डोक्याला टॉर्च होते. काही नाही रे, हे गावचे लोक काहीही सांगतात, मनाच्या कहाण्या. आता आपण एवढे आवाज देतोय, कोणीच आलं नाही. ते आता जंगलाच्या मध्यभागी पोहोचले होते. बोलता बोलता अचानक एक जण हवेत उडायला लागला. कोणाला काही लक्षात यायच्या आत तो खाली आला.
तो काही सांगायला जाईल तर त्याचा आवाजच बंद झाला होता. तो दोन पावलं चालला नसेल तोच तो परत हवेत उंच उडाला. हे खूप वेगाने होत होतं. इतका वेळ जे फुशारक्या मारत होते ते आता आपल्या सोबत्याला हवेत उडताना बघून हैराण झाले होते. हळूहळू जमीन हादरल्यासारखी होऊ लागली होती. जोरजोरात हसण्याचे आवाज यायला लागले होते. आता त्यांनाही भीती वाटू लागली होती. थोडे घाबरू लागले होते. तो हवेतून उडालेला मुलगा आता खाली पडला. बिरबिरला होता, परंतु जीवाच्या भीतीने मिळेल तसा पळू लागला. तसं ते भूत समोर येऊन उभं राहिलं. ती एवढी धीट मुलं आता कापू लागली होती. कुठे पळतो आहेस? थांब. हिंमत विचारता काय? आता दाखवतेच तुम्हाला माझी हिंमत. माझ्या हद्दीत येऊन कोणी अरेरावी केलेली मला चालत नाही. तुम्हाला आता मी सोडणार नाही. असं बोलून त्या मुलाला उभा फाडला आणि त्याच्या रक्ताने भूत आंघोळ करू लागले. हे हृदय धडकवणारं दृश्य बघून बाकीच्यांचे धाबे दणाणले. अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. दातांवर दात आपटत हुडहुडी भरली होती. भूत आता जोर जोरात किंचाळू लागले, हसू लागले. आपलं सावज मिळालं म्हणून आनंदाने नाचू लागले होते. पाच जण आता जागीच थिजले होते. चालायचं पण त्राण नव्हतं त्यांच्यामध्ये. आपल्या साथीदाराचे असे हाल बघून स्तब्ध झाले होते. भूत अचकट विचकट दात खात यांच्या अंगावर धावून आले. त्या सर्वांना बांधून ठेवले. आता ते त्याच्या भोवती गोल गोल नाचू लागले. मधोमध आग पेटवली आणि ते आगीमध्ये उडी मारून नाचू लागले. हे बघून त्या मुलांची बेशुद्ध व्हायची पाळी आली. हे आता स्वतःला दोष देत होते. का आम्ही शहाणपणा केला? आम्ही गावकऱ्यांचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. असं बोलून ते आता एकमेकांकडे बघून रडायला लागले होते. पण काय करणार, आता वेळ तर निघून गेली होती. मरण निश्चित होतं.
त्यातल्या एकाला सोडलं भूताने, पुन्हा हवेत उडवलं आणि आगीच्या मधोमध त्याला भाजायला सुरुवात केली. त्याचा एक हात उकडून काढला व खाऊ लागले. जोरजोरात हसून नाचू लागले भूत. अतिशय हाल हाल करून ते त्याला मारत होते. तो किंचाळत होता. त्याच्या कर्ण कर्कश किंचाळ्यांनी आसमंत घुमत होतं. रात्रीच्या भयान शांततेत हृदयाला चिरून जात होतं. इतर सर्व हतबल होते. हे सगळं बघून बाकीचेही जोराजोरात किंचाळू लागले होते. असं करून त्याला पूर्ण खाऊन टाकला. आता यांची बारी होती, पण त्यांना बांधून ठेवल्यामुळे त्यांना काहीच करता येत नव्हतं. ते फक्त जोरजोरात ओरडत होते, आम्हाला सोडा, आम्हाला सोडा, आम्ही चुकलो. पण भूत नाचू लागले. आज भरपूर दिवसांनी माझी भूक भागणार आहे, तुम्हाला सोडून कसं चालेल? असे करून त्यातल्या अजून एकाला सोडला. तो पळू लागला. त्याला पण हवेत वरती उडवून पुन्हा खाली आणला व दगडावरती आपटला. तसेच डोकं फुटून गेला. पूर्ण रक्त पण सगळीकडे उडालं होतं. ते भूत त्याला पण खाऊ लागला. समोरचं दृश्य पाहून आता राहिलेल्यांचे हातपाय गळून गेले. जिवंत मरण त्यांना दिसत होतं. भूत नाचू लागले तसे जंगलही थरथर कापू लागले होते. उरलेल्या सर्वांना त्याने एकाच वेळी पकडत आपलं भक्ष्य बनवलं. जंगलामध्ये पूर्ण किंकाळ्या ऐकू येत होत्या. थोड्या वेळात जंगलात पूर्ण शांतता पसरली होती. आजूबाजूचे गावकरी सावध झाले. सकाळी एका तांत्रिकाला घेऊन तिथे गेले. तिथे फक्त उरली ती हाडे आणि त्या मुलांच्या बॅगा. मुलांचा शहाणपणा त्यांनाच नडला आणि मुलं जीवाला मुकली होती.